गाईस, बघू शकताय तुम्ही कसं झालं चिकन. लाईक करा, शेअर करा मित्रांनो.
उशीर झालं तुम्हाला धुंडायले, घ्या.
का? काय याच्यामध्ये?
कार्तिकच्या पप्पानी ना तुम्हाला ना चिकन दिलंय, त्याच्या ना गावठी कोंबड्याचं मटण बनवायचं.
भाजलेलं आहे का?
हो.
छान आहे. बनवायलाच लावून घेतलंय का आता?
हो.
गावठी कोंबडा दिलाय भाजून. आता याचं कसं बनवायचं काय माहिती. भाजलेली कोंबडी आहे. कुठं भेटले होते तुला ग?
ती कार्तिकच्या पप्पानी दिलं नाक्याहून.
चालेल. चला बनवू. त्याला दही वगैरे लावू आपण. थोडंसं ठू दही वगैरे लावून. सकाळ सकाळ आहे. वाजले किती? 8:30 वाजले. तर चला आपण याला लवकर बनवून घेऊ. चला. याला ना भाजलेली कोंबडी आहे, ताजी कोंबडी आहे, बघू शकताय. गावठी कोंबडा भाजलेला छान लागतं. याला थोडंसं दही वगैरे लावून आपण ठेवू. गावाला तर असं बनवतात, धूत पण नाही.
आंटी.
पायाला पोलिओ झाला होता, पोलिओ. मुर्गे को पोलिओ हुआ था, पोलिओ. दही. या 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 या. बहिणी नाही, बहिणी नाही.
मज्जा बहिणी.
ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू आपण. मीठ नाही टाकू शकत, कारण का मीठ टाकल्यावर तू असा. त्याच्यामध्ये मी हळद घेतली आहे, बघा तुम्ही. दही टाकले, हळद घेतली. त्याला थोडंसं फ्रीजमध्ये ठेवते मी, 5 मिनटं ठेवते, 5 मिनटं. चुलीवरच बनवू आपण, फटाफट होत आहे चुलीवर, कारण का मला पण उशीर होत आहे कामाला जायला. आता 8:30 वाजले तर मला ना 9:45 वाजेपर्यंत नाही, 10 वाजेपर्यंत मला रेडी करायचं. गावठी आहे ना म्हणून चुलीवरच चांगलं लागतंय. गावठी ना कधी पण चुलीवरच बनवायचं. चला बघा, असं लावले हळद मीठ. चला आपण पुढची तयारी करू. नीट ते फ्रीजमध्ये ताट बसाय नाही म्हणून त्याच्यामध्ये टाकते मी. म्हणजे तपेला आहे ना थोडं 5 मिनटं जरा फ्रीजमध्ये बसेल. जरा कसं याला आकसून थंड याने आकसून याला जरा मुरं दही जमा होईल ना जरा. आपण दुसरी तयारी करताना आता थोडासा कांदा आहे कापला, अजून कांदा कापायचा, अद्रक लसणाची पेस्ट पण घ्यायची मला.
इथं मी 7-8 कळ्या घेतल्यात लसणच्या आणि एवढा तुकडा घेतलाय, बघू शकतायत. आपण याला बारीक करू, ग्राइंड करू मिक्सरमध्ये. इथे बघा चुलीला जाळ लावलाय मी, पण कारखान्याचा आवाज येतोय.
बुवा देख, बिल्ली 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 काटेगी तेरे पे.
काळे होत नाहीत ना भांडे चुलीवर बनवले. तेल आळून गेलंय सगळं तिकडे. कट कर, कट. थोडस लाल करू, ब्राऊन कलर. मीठ नंतर पण टाकू आपण. जरा ब्राऊन करू. आवडतंय चुलीवरचं कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो, भावांनो. मला तर आवडतंय. आणि गावठी काय पण असलं ना आपण चुलीवरच बनवायचं. वांग, परत काय चिकन वगैरे असं. अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट. चांगला जाळ लागला. चमचा पण गरम झाला. आता याच्यामध्ये चिकन टाकू आपण. दहीमध्ये बॉईल केलेलं. जाळ चांगला लागेल. नंतर त्याला हारावर आपण वापरून देऊ. तुला शिकायचं का मटण बनवायचं? तुला शिकायचं का मग? चल चल चल, घरात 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 चल. नंतर टाकते, पण आता ते वर वर बघायचा कलर कसा झाला. कट कर ना.
थोडस वाफेला गरम पाणी आहे, ते दहीचं पाणी आहे, दहीचं हळदीचं. उशीर झाल्या कामाला जायचं. एवढ्या एवढ्याच हारावर मी त्याला ठेवलंय. खाली चिटकत होतं म्हणून पाणी ते गरम पाणीवरतच ताटावर झालेलं ते ठेवले मी. एवढ्याच जाळावर मी ठेवणार त्याला. वा वा हा हा.
साईडला.
खोबरा भाजतो इथं थोडासा. असा भाजलाय मी.
नाही. आंटी, मी काढू दे.
थोडस वाटण वाटूया अजून. पण घेतलेलं कांदा खोबऱ्याचं, थोडस लसणाचं, हे घरचा मसाला आहे तिखट. त्याच्यामध्ये गरम मसाला टाकलाय, चिकनचा मसाला थोडासा, 1 चमचा धनिया पावडर, 2-3 कढीपत्ते. आता आपण तडका मारू मस्तपैकी खमंगवाला. बघा कसं शिजलंय, शिजलं या. त्याला अजून थोडंसं शिजू नंतर. 2 पळ्या तेल घेतलं, पहिलं पण आपण तेल टाकलं, थोडंसं तेल आळलं या. तिथं हे मसाला टाकू आपण, पहिलाच ग्राइंड केला या. हे तर नाही टाकायचा, लाल मिर्च पावडर हे टाकू, त्यानंतर हे टाकू. त्याला कलर लय भारी येते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये गरम पाणी पडन.
जास्त रस्सा नाही करायचा आपल्याला. थोडं पाणी टाकून नंतर आपण लागून जसं, पण मला पाणी नाही टाकायचं जास्त. कसं दिसायले? कलरफुल झाले का नाही? कसं झालंय तिखट? हे पण मसाला आपल्याला धुवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी पडून याच्यामध्ये अर्धा गिलासच पडून, जास्त नाही. थोडंसं मीठ कमी होतं, चाकून बघितलं होतं, थोडंसं मीठ टाकलं मी. कशी झाली मित्रांनो सांगा जरा कमेंटमध्ये. थोडंसं 5 मिनटं याला वाफवलं झालं मग, एवढ्याच याच्यावर झालं माझं. बघू शकताय तुम्ही कसं झालं चिकन. लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आता उचलून गॅसवर आणलेला आहे, बघू शकतायत क्वालिटी बघा एक नंबर. नाद करते काय.